पण सर जेव्हा ऍक्च्युली मी क्लास जॉईन केला तेव्हा कळलं नाही, जे म्हटलं की आम्ही तुम्हाला सपोर्ट करू होईल, ते गोष्ट ट्रूथ आहे सर. हे प्रत्येक जणांच्या बाबतीत नाही होत, म्हणताना म्हणते पण ते नाही होत.
Right.
ते आज मी पाहिलं की होते.
Right.
आणि सर तुमची शिकवण्याची पद्धत जी आहे ना, खरंच सर तुम्ही खूप छान आहात.
Right.
म्हणजे जेव्हा तुम्ही शिकवते सर, मी क्लासेसमध्ये नेहमी पाहिलं शिकवते, तुम्ही 4 वेळ कन्सेप्ट समजावून सांगितलं आम्हाला, तरी सर एखाद्याने रॉंग आन्सर दिलं तर पुन्हा तुम्ही रिपीट त्याला सुरुवातीपासून समजावून सांगते, अरे नाही बाबा तू चुकवलं, हे असं नाही असं करायचं होतं.
Thank you so much, ma'am. Right.
ही पद्धत मला खूप छान वाटली सर.
Thank you so much.
तर छोट्या मुलांना टीचर कसं सांगते तशी पद्धत आहे सर तुमची सांगण्याची.
Right.
आणि तुम्ही आम्हाला गुरु म्हणून मिळाले हे आमचं खूप भाग्य आहे. कारण आतापर्यंत जसं मार्ग व्यक्तीला मिळत नाही ना, आम्ही कुठेतरी वेगळ्याच मार्गावर भटकत होतो की ज्याला काही हे नव्हतं कुठे जायचं.
Right.
पण आता वाटतं नाही, या रोडनी जर गेलं तर सक्सेस नक्की मिळेल.